सर्वप्रथम सर्व भाविकांना मी शुभेच्छा देतो आणि सालाबादप्रमाणे जसं आपल्या सालाबादप्रमाणे आपले पायी सोहळा निघतो तसा सालाबादप्रमाणे मी सुद्धा भेटण्यासाठी येण्याचा प्रयत्न करतो. मी आज आलो, काल परवा बापू येऊन, विलास बापू येऊन गेले आणि असाच नेहमी शिवराज भैया येऊन गेले, असाच नेहमी येण्याचा मी प्रयत्न करीन. जितका मला वारकऱ्याच्या सहवासात राहता येईल तितका राहण्याचा मी प्रयत्न करतो. जसा वेळ मिळेल तसा वेळ काढण्याचा मी प्रयत्न करतो. म्हणून मी जास्त काही बोलणार नाही, पण ताईला एक आठवण करून देतो की मी ज्यावेळेस आपल्या मठात आलो होतो आणि योग असा की आपण मठासाठी मला रस्ता मागितला होता आलियाबाद ते गिधाडा, कालच यावर तुझी ऑर्डर आली. किती म्हणजे मला वाटतं किती कोटी, तीन कोटी रुपये त्याची ऑर्डर मी आज टाकलेली आहे. म्हणजे नुसतं तुमचाच नाही, तालुक्यातले जे जे काही बरेचसे रस्ते घेतले त्यात तुमचा आहे. सत्तावन्न कोटीचे रस्ते त्यात आलियाबाद आणि गिधाडा तीन कोटी रुपये दिले. फक्त रस्ता करीत असताना मदत करा, मी निधी देण्यासाठी मदत करीन पण जागा देण्यासाठी मदत करा. काय जसं आपण मागणी करतो तसं सहकार्य सुद्धा करा. आणि मला खात्री आपल्या तालुक्यातले सगळे लोक सहकार्य करतात, त्यात कुठं अडचण नाही. राहिला विषय मठाचा आणि ट्रान्सफॉर्मचा, तर ते थोडं जागेचं अडचण होती, त्याच्यामुळे राहिलं पंचवीस लाख मी मंजूर केलेली आहे. पंचवीस लाख रुपये लाईनीसाठी सुद्धा मी हे दिलेले. हे सगळे बोललेले कामं दुर्गाताई मी एकदा जे बोलतो ते काम करण्याचा प्रयत्न करतो. थोडाफार उशीर होतो पण चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून आजच्या प्रसंगी जास्त न बोलताय. का बोललो तर आज तुम्ही इथे येऊन काय ते बोललो नसतो, पण यावेळी आपली भेट झाली. कालच तुझी ऑर्डर आली, सत्तावन्न कोटीमध्ये तीन कोटी तुमची. किती तुमचे म्हणजे रस्त्याचे, कारण दिलेला शब्द पाळण्याचा प्रयत्न केला. एवढंच आजच्या सांगतो. पुन्हा एकदा आपल्या सर्व भाविकांना आपल्याला मी शुभेच्छा देतो. आपला प्रवास सुख समृद्धीचा जावो हीच मी प्रार्थना करतो.